कला संस्कृती शहर म्हणून ठाणे शहराची ओळख आहे आणि त्याच ठाणे शहरात आता संस्कृती आर्ट फेस्टिवलने आपले सर्वांचे लक्ष वेधले आहे. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात Time Maharashtra. आता मी उपवन तलाव या ठिकाणी उभी आहे आणि याच ठिकाणी संस्कृती आर्ट फेस्टिवल आयोजित करण्यात आला आहे.
या महोत्सवात स्काउट गाईड NCCच्या मुलांनी इथे मार्च पास्ट केला. त्यानंतर नवजीवन प्राथमिक स्कूल तर्फे इथे मुलांनी संदेश देणारे फलक हातात घेऊन मार्च पास्ट केला.
वेगवेगळ्या कारणांमुळे शिक्षणापासून वंचित असलेल्या मुलांसाठी ही शाळा सरकारी अनुदानाशिवाय मोफत चालवली जाते. विद्यार्थ्यांच्या शिक्षणात सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत शिक्षण पोहोचावं या ध्यासाने सुरू असणारी शाळा.
जितने भी दर्शक
त्यानंतर ठाण्यातील प्रतिष्ठित संस्था आणि शाळेतल्या मुलांनी इथे मार्च पास्ट केला.
ठाण्यातली एक अतिशय ही शाळा गेल्या 3 वर्षांपासून अतिशय यशस्वीपणे कार्यरत असणारी ही शाळा प्ले ग्रुप ते 7वी पर्यंतचे विद्यार्थी यांना अतिशय उत्तम शिक्षण देणाऱ्या या शाळेतल्या मुलांची 100% रिझल्ट लागणारी शाळा आणि वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये सहभागी असणारे विद्यार्थी.
चालू है, लाइव चालू है, LED पे लाइव चालू है.
गेल्या 28 वर्षांपासून या शाळेमध्ये स्काउट गाईड
सर्वधर्म समभाव देखील मुलांकडून या महोत्सवात दर्शविण्यात आला.
And we have Principal Revati ma'am on stage. Thank you so much, ma'am, for giving this to us. Thank you so much.
लेझिम पथकाने देखील इथे या महोत्सवात सहभाग नोंदवला.
दैवत
आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज आणि शूर मावळे यांच्या वेशातले पथक देखील या महोत्सवात सामील झाले.
आणि त्यांना जीवापाड साथ देणारे त्यांचे सहकारी, त्यांचे सगळे मावळे,
छत्रपती शिवरायांची मिरवणूक या महोत्सवात काढण्यात आली.
ज्यांच्या निष्ठेने आणि शौर्याने.
आवाज वडा वडा.
दशावतार देखील या महोत्सवात सादर करण्यात आला.
महाराष्ट्राच्या संस्कृतीतली वेगवेगळी प्रतीकं आणि त्याचं अत्यंत सुंदर दर्शन आपल्या समोर घडतंय. कोकणातल्या सिंधुदुर्गातून आलेली सगळी मंडळी आणि दशावताराचं अतिशय सुंदर दर्शन, त्याबरोबरच आपली पारंपरिक संस्कृती जपणारी ही सगळी कोकणवासीय.
या महोत्सवात नवनिर्वाचित मंत्री प्रताप सरनाईक उपस्थित होते.
त्यांनी पण देखील यामध्ये नृत्य करताना आपल्याला पाहायला मिळालं. तसं सर्व ठाणेकर या ठिकाणी आले. विविध संस्कृती दर्शन पाहायला मिळालं.
ठाण्याची संस्कृती म्हणजे बियंग संस्कृती आर्ट फेस्टिवल आणि दरवर्षी लोक आतुरतेनं वाट बघत असतात. आमचं एक फेस्टिवल संपला की दुसऱ्या फेस्टिवल कधी होईल आणि त्याची तारीख कधी जाहीर होईल याची लोक प्रतीक्षा करत असतात. मी ठाणेकरांचा आणि प्रामुख्यानं महाराष्ट्रातील सगळ्या कलाप्रेमींचा मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांचं स्वागत करतो या फेस्टिवलचा अध्यक्ष ह्या नात्यानं. आणि आजचा पहिला दिवस आहे. फार मोठ्या प्रमाणात ठाणेकर जनता, ठाण्यातील सर्व मोठ्या शाळा, लहान शाळा, महापालिकेच्या शाळा सहभागी झाल्या होत्या. ठाण्यातील संस्कृतीचं दर्शन या ठिकाणी घडवलं. कर्नाटकची काही मंडळी या ठिकाणी होती, पंजाबची होती, बंगालची होती, त्याचबरोबर पारसी कम्युनिटीची लोकं पण ह्या ठिकाणी होती. त्यांनी प्रात्यक्षिक केलं. म्हणजे अतिशय चांगल्या वातावरणामध्ये या फेस्टिवलचा सुरुवात झालेली आहे. आज शुभा मुद्गल पद्मश्री आहे यांचा गायनाचा कार्यक्रम आहे. उद्या अभिजित भट्टाचार्य यांच्या गायनाचा कार्यक्रम आहे. तिसऱ्या दिवशी संजू राठोड यांचा कार्यक्रम आहे आणि चौथ्या दिवशी मिका सिंग यांचा कार्यक्रम आहे. त्यामुळे आम्ही सगळ्या जाती धर्मांना एकत्र घेऊन एक चांगला कार्यक्रम करण्याचा प्रयत्न दरवर्षी ह्या उपवन संस्कृती आर्ट फेस्टिवलच्या माध्यमातून करत असतो आणि सर्वांना सहभागी होण्याचं आवाहन करत असतो. मी ठाणेकरांचा आणि महाराष्ट्रातील तमाम कलाप्रेमींचा मनापासून आभार व्यक्त करतो.
दिग्गज कलाकार.
तर गेल्या काही दिवसात वाहन खरेदीवरती जे आहे ते मोठ्या प्रमाणात भर पडलेला आहे. यामुळे परिवहन खात्याने 100 दिवसांचा आराखडा तयार केलेला वाहन खरेदी विक्री करण्याकरिता.
नाही, 100 दिवसाचा आराखड्यामध्ये आम्ही ते प्रस्तावित केलेलं आहे की एखादा नवीन वाहन खरेदी करताना त्याला पार्किंगची व्यवस्था आहे की नाही ही जबाबदारी त्या वाहन धारकाची असेल. म्हणजे वाहनाचं रजिस्ट्रेशन करत असताना आधी त्याला पार्किंगचं रजिस्ट्रेशन दाखवावं लागणार आहे आणि नंतरच आम्ही त्याला पार्किंगची व्यवस्था बघितल्यानंतर रजिस्ट्रेशन करून देऊ, कारण ही काळाची गरज आहे. भविष्यामध्ये पार्किंगची समस्या मोठ्या प्रमाणात उद्भवणार आहे आणि वाहन घेत असतानाच जर तू पार्किंगची व्यवस्था केली तर भविष्यामध्ये होणाऱ्या दुर्घटनांना किंवा काही गोष्टींना तुम्हाला सामोरं जावं लागणार नाही. हे काही कटू निर्णय आहे, परिवहन मंत्री म्हणून मला ते घ्यावे लागणार आहे, परंतु ही काळाची गरज आहे. 1 BHK flat असणारा व्यक्ती जर 2-2 3-3 गाड्या ठेवत असेल, 2 BHK वाला व्यक्ती जर त्या ठिकाणी 2-2 3-3 गाड्या ठेवत असेल तर शेवटी गाड्या ठेवणार कुठे? पार्किंग तुम्ही डेव्हलपरकडनं घेत नाही किंवा स्वतःची पार्किंग नाही, अशा वेळेस भांडणं होतात, मोठमोठे तक्रारी ह्या पार्किंगच्या पोलीस स्टेशनमध्ये जातात. काही ॲम्ब्युलन्स जाण्यासाठी वाट सोडत नाही, मध्येच गाड्या लावतात. काही ठिकाणी फायर ब्रिगेडच्या गाड्या ज्या आग लागल्यानंतर जायच्या असतात त्यांना जायला जागा मिळत नाही. अशी परिस्थिती ह्या शहरी भागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये उद्भवायला लागली. त्यामुळे हा असा कटू निर्णय घेण्याचा मानस आमचा आहे आणि तो निर्णय आम्ही लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर रिक्षा टॅक्सी यांना शिस्त लावण्यासाठी कशा प्रकारे धडे देणार तुम्ही स्वतः देखील?
आणि बघा, आता शेवटी 15 दिवस झाले परिवहन मंत्र्याचा कार्यभार घेऊन आणि शेवटी प्रताप सरनाईक सुद्धा एक रिक्षावाला 8 वर्ष रिक्षा चालवत असताना आज परिवहन मंत्री झाला. मी काही 1-2 दिवस रिक्षा चालवत नव्हतो. मी आणि शिंदे साहेब आम्ही दोघे 7-7, 8-8 वर्ष रिक्षा चालवत होतो आणि त्यामुळे रिक्षा वाल्यांची जी शिस्त आहे ती शिस्त यायला पाहिजे. त्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावानं महामंडळ सुद्धा स्थापन झालं आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद रिक्षा कर्मचाऱ्यांचा यायला सुरुवात झालेली आहे. तर ते महामंडळ अजून मोठं करून त्या महामंडळाच्या माध्यमातून सर्वसामान्य रिक्षावाल्यांना आम्ही काही आर्थिक तरतूदसुद्धा करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्याचबरोबर त्यांना शिस्त लावून अतिशय चांगल्या प्रकारे लोकांना त्रास होणार नाही अशी सेवा तुम्ही द्यावी असा आम्ही प्रयत्न करणार आहे.
तर इंधनाचे दर वाढतात, गॅसचे दर वाढतात, तर रिक्षावाल्यांचं म्हणणं आहे की कुठे तर भाडेतत्व देखील वाढवलं पाहिजे, महागाई वाढत आहे.
नाही, आता ही पण वस्तुस्थिती आहे. गेल्या वर्षी झालेल्या ह्या दोन्ही निवडणुकींमध्ये किंवा 1-1.5 वर्षामध्ये भाडेवाढ कुठलीच झालेली नाही, ना रिक्षावाल्यांची झालेली आहे ना ST किंवा बसची झालेली आहे. आणि त्यामुळे सगळ्या सेवा ज्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या परिवहन सेवा आहेत ते तर खूपच अडचणीत आलेल्या आहेत, किंबहुना काही बंद पडण्याच्या परिस्थितीमध्ये आहे, काही सेवा ज्या आहेत अतिशय तोट्यामध्ये आहेत. तर उद्या भविष्यामध्ये तो पांढरा हत्ती ठरू नये, त्यामुळे थोड्याफार प्रमाणात का होईना काही ठिकाणी सर्वसामान्य प्रवाशांनी सुद्धा हा विचार करायला पाहिजे की प्रत्येक गोष्टीची भाववाढ झालेली आहे. घरातलं आपलं रेशन असू द्या, तेल असू द्या, गहू असू द्या, तांदूळ असू द्या, साखर असू द्या, थोड्याफार प्रमाणात वाढ ही काळाची गरज असते. दर 2-3 वर्षांनी ही वाढ होणं गरजेचं आहे. तर तशा पद्धतीनं आम्ही प्रयत्न करू की चांगला प्रस्ताव जर रिक्षा संघटनांकडनं आला तर त्या बाबतीत सर्वसामान्य जनतेचे विचार घेऊन आम्ही त्या बाबतीतला योग्य निर्णय घेऊ.
तर परिवहन सेवेमध्ये पाहायला गेलं तर ठेकेदारांना बिलं दिली गेली नाही आहे, त्यामुळे अनेक बसेस जे बंद पडण्याच्या मार्गावरती आहेत. कामगार देखील आहे, वाहक देखील आहे, चालक देखील आहे, अशी माहिती समोर येते.
नाही, हे आमच्या ST महामंडळामध्ये तशा प्रकारचं काही नाही आहे. ST महामंडळामध्ये हां, ते ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेमध्ये कदाचित असेल.
TMTमध्ये असं समोर येतं,
त्या बाबतीतला निर्णय आम्ही आमचे नरेश म्हस्के साहेब ते बघतात, त्यामुळे त्यांच्याशी चर्चा करून निर्णय घेऊ.
सर, STची लोकेशन सर्व्हिस जी आहे ती खूप दिवसांपासून प्रलंबित आहे. काय लोकेशन ST कुठे आहे हे प्रवाशांना
नाही, काय होतं की ग्रामीण भागामध्ये ही समस्या फार कमी आहे, परंतु शहरी भागामध्ये हे का मोठ्या प्रमाणात जाणवायला लागलं, कारण पूर्ण रस्ते हे जाम झालेले असतात.
म्हणजे मॅप
ST पोचायला सुद्धा 2-2, 1-1, 1.5-1.5 तासाचा कालावधी लागतो आणि त्यामुळे ही प्रवाशांना गैरसोय होते. आम्ही त्यावर लवकरात लवकर तोडगा काढू.
तर बाळासाहेबांचं स्मारक उभारतंय. आज पत्रकार परिषद घेतली उद्धव ठाकरे यांनी, पहिला टप्पा पार झाला. त्यांनी सांगितलं की बाळासाहेबांना मानणारे जे शिवसैनिक आहेत त्यांनी यावं, आमंत्रण आहे.
आणि 100% आम्ही त्या ठिकाणी जाणारच आहोत.
कसं बघतो सर?
आणि शेवटी आम्ही जे शिवसैनिक आहोत ते वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचे आम्ही शिवसैनिक आहोत आणि त्यांच्याच आशीर्वादानं आम्ही आमदार झालो, त्यांच्याच आशीर्वादाने आम्ही आज मंत्रिपद उपभोगतोय. त्यामुळे आमचं कर्तव्य आहे त्या ठिकाणी बाळासाहेबांचं स्मारक ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं राजकारण येणार नाही. किंबहुना एकनाथ शिंदे साहेब तर असं म्हणाले होते की जर बाळासाहेबांच्या स्मारकाला अजूनही काही निधी आवश्यकता असेल तर तो राज्य शासनाच्या वतीनं खर्च केला जाईल, परंतु देशामध्ये नसेल असं चांगलं स्मारक बाळासाहेबांचं ते शिवाजी पार्कला झालं पाहिजे आणि सर्व शिवसैनिक आम्ही त्या ठिकाणी जाऊ.
स्मृतीस्थळावरती वाद झाला होता, मागे राजकारण झालं होतं, तुम्हाला जाऊन दिलं जात नव्हतं, त्यामुळे निवडणुकीच्या दरम्यान
बघा, आता निवडणुकीच्या दरम्यान ह्या काही गोष्टी होत राहतात. निवडणुका संपल्या त्यामुळे आता काही वाद निर्माण होण्याची शक्यता मला वाटत नाही, परंतु शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाविषयी कुठलाही वाद निर्माण होणार नाही याची मला खात्री आहे.
तर वडेट्टीवारने आज म्हटलंय की कुठंतरी षडयंत्र रचलं गेलं, 20 दिवस होते, त्यानंतर घोळ झाला वाटपामध्ये अंतर.
हो, त्यांचा तो अंतर्गत प्रश्न आहे. म्हणजे काँग्रेसची मंडळी शिवसेनेवर दोष देत आहेत, शिवसेनेची मंडळी सांगतात आम्ही आपला पाठिंबा देऊ, काँग्रेसला पाठिंबा देऊ, काँग्रेसनं असा विश्वासघात आमचा केला वगैरे अशा प्रकारचं वक्तव्य त्यांचं चालू आहे. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर, प्रामुख्यानं लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर मोठा गाजावाजा करून निर्माण झालेली महाविकास आघाडी आता कोलॅप्स झाली आहे, शकलं उडालेले, त्याचे तुकडे तुकडे झालेले आहेत. त्यामुळे एकमेकांवर आरोप करण्याशिवाय त्यांच्याकडे आता काही काम नाही.
तसंच अमोल कोल्हेने देखील वक्तव्य केलेलं आहे की शिवसेनेचं अजून झोपेतून जागी व्हायला तयार नाही ठाकरे गटात, काँग्रेसची मोडलेली पाठ सरळ व्हायला तयार नाही.
नाही, आता म्हणूनच मी माझं हेच म्हणणं आहे की शिवसेनेचे उबाठाचे संजय राऊत काही वेगळं बोलतात, शरद पवार गटाचे अमोल कोल्हे खासदार असून काही वेगळे बोलतात, सुप्रियाताई काही वेगळं बोलतात, त्यांचे अजून दुसरे काही वडेट्टीवार काँग्रेसचे नेते काही वेगळं बोलतात, बाळासाहेब बिचारे पराभूत झाले असल्याकारणानं ते आता दिसतच नाही आहे गेल्या महिनाभरापासून.
एकंदरीत आता
त्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झाली. पृथ्वीराज चव्हाण तर काही असं आपबद्दल भविष्य व्यक्त करतात आणि काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते पृथ्वीराज चव्हाणांनी आपमध्ये जावे असं म्हणतायत. त्यामुळे हे काय चाललंय हे लोकांनाही कळत नाही. त्यामुळे यांची शकलं उडालेली आहे, आम्ही फक्त मजा बघतोय. पण महायुती मात्र अखंड आणि अभेद्य आहे.
तर निवडणुका जवळ येत आहेत, ठाकरे गटातील नगरसेवक नाराज आहे, कुठेही ऐकलं जात नाही, अशा पद्धतीची त्यांची नाराजगी.
उबाठाचे 36 नगरसेवक आमच्याकडे आहेत, अजूनही काही नगरसेवक आमच्या संपर्कामध्ये आहे, काही भारतीय जनता पक्षाच्या संपर्कामध्ये आहेत. निवडणुका अजून लागलेल्या नाही आहेत, परंतु निवडणूक जेव्हा लागतील महानगरपालिकेच्या त्यावेळेस तुम्हाला चित्र दिसेल की उबाठाकडे स्वतःचे असे काही मोजके नगरसेवक एक आकडे शिल्लक राहतील, परंतु 2 आकडे त्यांच्याकडे शिल्लक राहणार नाही अशी परिस्थिती आज त्यांच्या नगरसेवकांमध्ये आहे.
सर, इनकमिंग वाढायला सुरुवात झालेली आहे महायुती.
हो, महायुतीमध्ये कामं ज्या पद्धतीने आम्ही करतोय, बघा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने ह्या ठाणे जिल्ह्याचा विकास केला, महाराष्ट्राचा विकास केला, आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी 100 दिवसाचा आराखडा तयार केला. आम्ही थांबलेलो नाही आहोत. आमच्या मंत्र्यांनी शपथ घेतल्या घेतल्या कामाला सुरुवात केली. अतिशय जोरातपणे कामाला काम करत असताना लोक आमच्याकडे आकर्षित होत आहेत. आमच्या लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आम्हाला भरपूर मिळालेला आहे, लाडक्या भावांचा, लाडक्या तरुणांचा आशीर्वाद मिळालेला आहे आणि त्या पद्धतीने सगळे नगरसेवक जर आमच्यावर खुश असतील की चांगली कामं महायुतीच्या काळामध्ये होत आहेत आणि आमच्या पक्षामध्ये आमच्या विचाराशी जे बांधील आहे ते जर आमच्याकडे येत असतील तर नौखक आहे, त्यांनी यावं, त्यांचं आम्ही स्वागत करू.
तर एक वेगळा प्रश्न आहे, जेव्हा रेल्वे ठप्प होते, सेंट्रल या हार्बर लाईन कुठलंही, मात्र त्यावेळेस रिक्षावाले डबल भावान रिक्षा घेतात आणि त्यानंतर पाहिलं तर बसेस पण देखील वाढवणं गरजेचं आहे त्यावेळेस.
नाही, हे फार चुकीचं आहे, फार चुकीचं आहे. अशा प्रकारे गरज आहे सर्वसामान्य प्रवाशांना म्हणून अशा प्रकारे त्याचा फायदा जर गैरफायदा कोणी घेत असेल तर ते चुकीचं आहे, त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. परंतु ST महामंडळ मात्र किंवा बेस्ट असू द्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या परिवहन सेवा आम्ही त्यावेळेस रस्त्यावर उतरवतो आणि सर्वसामान्य प्रवाशांना, रेल्वेचे प्रवासी जे आहेत, जे अडकलेले आहेत त्यांना त्यांच्या इष्टस्थळी पोहोचवण्यासाठी मदत करतो. त्यामुळे ST महामंडळ, परिवहन सेवा जी स्थानिक स्वराज्य संस्थांची आणि बेस्ट या कामी नेहमीच पुढाकार घेते. परंतु मी तुम्ही सांगितलं आता त्या पद्धतीनं जर कुणी रिक्षावाले त्याचा गैरफायदा घेत असेल तर ते चुकीचं आहे, त्या रिक्षावाल्यांवर कठोर कारवाई केली.